अक्षरगट 3 भाग 2 वाक्य. अक्षरगट 3 मध्ये आपण शिकलेली अक्षरे आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, क, का, की, की, कु, कू, म, मा, मी, मी, मु, मू, ल, ला, ली, ली, लू, लू, घ, घा, घी, घी, घू, घू, र, रा, री, री, रू, रू, ब, बा, बी, बी, बू, बू, न, ना, नी, नी, नू, नू, प, पा, पी, पी, पू, पू, स, सा, सी, सी, सू, सू, त, ता, ती, ती, तू, तू.
आता अक्षरांचा हा तक्ता आपल्या समोरच असणार आहे. शब्द तयार करायला आपण मागच्या भागात शिकलोच आहोत. आता तुम्हाला वाक्य तयार करायला शिकायची आहेत.
आपलं पहिलं वाक्य आहे, नाना बसा. वाक्य क्रमांक 2, बाबा बसा. वाक्य क्रमांक 3, ताई ससा बघ. वाक्य क्रमांक 4, माई ससा बघ. वाक्य क्रमांक 5, कुसुम सरबत पी. वाक्य क्रमांक 6, लीला सरबत पी. वाक्य क्रमांक 7, नानी आली. 8, नानी घरात आली. 9, सासूबाई रुसली. 10, सुनबाई बसली. वाक्य क्रमांक 11, मामीला ताप आला. वाक्य क्रमांक 12, काकूला ताप आला. वाक्य क्रमांक 13, अबब साप आला. 14, बाबू साप बघ. 15, ससा कसा आला? वाक्य क्रमांक 16, ससा तुरु तुरु आला.
वाक्य क्रमांक 17, पारू काल आली. वाक्य क्रमांक 18, पारू घरी निघाली. मुली काम करतात. मीनल कप पूस. या 66 अक्षरांपासून मुलांनो, तुम्ही सुद्धा अशी भरपूर वाक्य बनवू शकता आणि नक्कीच बनवा आणि आपल्या पालकांना आणि शिक्षकांना दाखवा. नवीन अक्षरे, नवीन शब्द आणि नवीन वाक्य घेऊन पुन्हा भेटू.